पैठण जायकवाडी नाथसागर धरणाची पाणी पातळी यावर्षी जूनमध्ये 3 टक्क्यांवर पोहोचली होती. यामुळे मराठवाड्यावर जलसंकटाची भीती निर्माण झाली होती. मात्र जायकवाडी धरण 13 ऑक्टोबरला 100% भरल्यामुळे सिंचनासह उद्योगधंद्यांच्या पाण्याचा प्रश्नही मिटला आहे. धरण भरल्यानंतर 16 दरवाजे उघडून गोदावरी पात्रात तब्बल 25 दिवस पाण्याचा विसर्ग करण्यात आला. मात्र आतावरील धरणांमधून येणारी आवक थांबल्यामुळे जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे बंद करण्यात आले असून विसर्ग थांबवण्यात आला. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 3 टक्क्यावर आल्यानंतर अवस्था यावर्षी बिकट झाली होती. गतवर्षी 2023मध्ये हे धरण 47 टक्क्यांवर होते. यावर्षी निसर्गाने साथ दिल्याने धरण 17 ऑक्टोबरलाच 100% भरले. जायकवाडी धरणातून जूनपासून जवळजवळ 111 TMC पाणी धरणात आले, तर धरणातून गोदापात्रात 882 दलखमी पाणी गोदावरी पात्रात सोडण्यात आले. यंदा सुमारे 23.7 4744 TMC पाणी गोदापात्रात जायकवाडी धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे पैठणपासून तर नांदेडपर्यंत असलेले सर्व बंधारे तुडुंब भरले आहेत. वरील धरणांमधून पाण्याची आवक थांबल्याने गुरुवारी सकाळी 10 वाजता सुरू असलेले 2 दरवाजे पूर्णपणे बंद करण्यात आले. जायकवाडी धरण 100% भरल्यामुळे यावर्षी मराठवाड्यातील सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला आहे. रब्बी हंगामाच्या पाणीपाळ्यांचे मात्र अद्यापही पाटबंधारे विभागाने नियोजन केलेले नाही. शेतकऱ्यांना गहू, हरभरा, भुईमुगासह ऊस लागवडीचे नियोजन करायचे आहे. मात्र पाटबंधारे विभागाने अद्यापही दखल दिली नाही.